आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रोकली पुलाव बनवणार आहोत. तर ब्रोकली पुलाव बनवण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा किलो ब्रोकली कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे ओले वाटाणे घेतलेले आहेत, एक पाव, एक टमाटर, एक कांदा आणि 8-9 मिरच्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर खडे मसाल्यांमध्ये इथे मी तेजपत्ता, कलमी, लवंग, काळी मिरी आणि चक्रीफूल घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे मसाल्याचं वाटण घेतलेली आहे. आणि आता मी इथे तांदूळ घेतलेली आहे. हे 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, 2 ते 2.5 ग्लास तांदूळ आहेत. त्यामध्ये मी पाणी टाकून हे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे छान स्वच्छ क्लीन धुवून घ्यायची आहे आणि हा धुतलेला एक्स्ट्राचा पाणी आपल्याला फेकून द्यायचा आहे. बघू शकता एक्स्ट्राचा पाणी हा काढून घ्यायचा आहे. आणि बघू शकता हे तांदूळ आपल्याला धुवून ठेवायचे आहे. त्याचबरोबर आता आपण हे ब्रोकली पण धुवून घेऊया. बघू शकता या प्रकारे ब्रोकली पण धुवून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आता आपण हे ओले वाटाणे सुद्धा धुवून घेऊया. बघू शकता वाटाणे तर धुवून झालेले आहेत. आता आपण पुलाव बनवूया. सर्वात आधी तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. खडे मसाले टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. मसाल्याच्या वाटणचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देणार. बघू शकता आता या मसाल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला शिजल्यानंतर म्हणजे थोडा शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कांदे व मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपण इथे कांदे व मिरच्या टाकून घेऊया. आता आपल्याला या मसाल्याला आणि या कांदे मिरच्यांना छान असं शिजवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे, मिरच्या आणि मसाला छान असा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर छान शिजू द्यायचे आहेत. टमाटर थोडेफार शिजल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला हे वाटाणे टाकून घ्यायचे आहे. बघू शकता वाटाणे टाकून घेतलेले आहेत. आता यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला ब्रोकली पण टाकून घ्यायची आहे. बघू शकता या वाटाण्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे ब्रोकली टाकून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे सर्व ब्रोकली आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. ब्रोकली टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या ब्रोकलीला सुद्धा या मसाल्यांमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे अथर्व मसाला टाकायचा आहे. अथर्व मसाला ऑप्शनल आहे. मी इथे अर्ध्या चमच्यापेक्षा थोडा जास्त अथर्व मसाला टाकलेली आहे. अथर्व मसाला टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. मी इथे 2 चमच मीठ टाकत आहे, कारण तांदूळ पण जास्त घेतलेले आहेत. 2 ते 2.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, त्यानुसार मी इथे 2 चमच मीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला हळदी पावडर नाही टाकायचं आहे, तसं ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू पण शकता. काही वेळ झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती.
5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता हे मसाले छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला जेवढं भात शिजवायला पाणी लागतो तेवढं पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे 2 ते 2.5 ग्लास तांदूळसाठी मी इथे 1.5 लोटा पाणी टाकलेली आहे. बघू शकता 1.5 लोटा पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्याला उकळीपर्यंत झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. एकदा आपण हे परतून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता आपण आता हे तांदूळ इथे टाकून घेऊया. तांदूळ तुमच्या इच्छेवर आहे, तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. मी नॉर्मली हे जे घरी यूज करते तेच तांदूळ घेतलेली आहे. सर्व तांदूळ आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे उकळी येईपर्यंत. 10 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे या भाताला. आणखीन एकदा छान असं परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आणि आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे आणि गॅस कमी करायची आहे. बघू शकता स्लो गॅस करायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला या भाताला पकू द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर बघू शकता म्हणजे साधारणतः 25 ते 30 मिनिटांनंतर आपला भात एकदम छान असं शिजलेला आहे आणि छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. बघू शकता तुम्ही कमी गॅसवर आपल्याला याला अर्धा तास शिजवायचं आहे. बघू शकता खूप असं परफेक्टली भात शिजलेला आहे आणि आता आपला ब्रोकली पुलाव रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही काय झणझणीत दिसत आहे. खूपच चविष्ट लागतो हा ब्रोकली पुलाव आणि शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. एकदा तरी ही रेसिपी नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.